नमस्कार, Creative education 91 या यूट्यूब चॅनलवर तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण how to make table, पाढे कशी बनवावीत किंवा पाढे कशी तयार करावीत हे आज आपण शिकणार आहोत. तर निपुण भारत या अध्ययन पेटीमध्ये हे स्टॅकल आलेले आहेत, स्टॅकल काउंटर्स आणि हा चार्ट आलेला आहे. या दोन्हीच्या सहाय्याने आपण पाढे कशी बनवावीत किंवा पाढे कशी तयार करावीत हे शिकणार आहोत. मला सांगा बाळांनो, तुम्ही पाढे पाठ करता ना?
हो.
आज आपण पाढे पाठ न करता पाढे कशी तयार करावी, टेबल कसा बनवावा ते आज आपण शिकणार आहोत. ते तयार करण्यास शिकणार आहोत की कसं तयार करणार. तर बघा, ह्या सर्कलमध्ये आपल्याला हे काउंटर्स ठेवायचे आहेत. हां, तर आज आपण कितीचा पाढा तयार करायचा?
4.
4चा तयार करूया. ठीक. तर या सर्कलमध्ये आपण या वर्तुळामध्ये हे काउंटर्स घेतलेत. आपण ब्लॅक कलरचे घेऊयात. हां, तर किती घेतो? जो पाढा तयार करायचा आहे तेवढेच घ्यायचे. किती घेतो आपण?
4.
4 किंवा 4. हां, तर बघा, हे काउंटर्स आपण 4 घेतलेले आहेत. 1, 2, 3, 4. मग या सर्कलमध्ये मी हे 4 काउंटर्स घेतले. How many counters do we take? तर आपण किती काउंटर्स घेतलेले आहेत?
4.
4. हां, how many times? किती वेळा घेतलेले आहेत?
1.
हां, 1 टाइम्स, 1 टाइम्स 4. हां, तर याचा गुणाकार करायचा. 4चा आणि 1चा गुणाकार करा, किती येईल? मल्टिप्लिकेशन 4 1 जा 4.
4. 4.
आलं का नाही? तर इथे काउंटर्स पण किती असणार आहेत?
4.
4, 4च असणार आहेत. आता आपण त्यानंतर हे व्हाईट कलरचे घेऊयात काउंटर्स. तर किती घेतलेले आहेत आपण काउंटर्स?
4.
4. हां, तर किती वेळा घ्यायचे आहेत आपल्याला ते काउंटर्स?
2.
2 टाइम्स घ्यायचे, 2 वेळा घ्यायचे आहेत. 1, 2. तर आपण 4 घेतलेले आहेत. किती वेळा घेतलेले आहेत? How many times?
2.
2 times 4. तर त्याचा गुणाकार किती आला?
8.
4 2 ज 8.
8.
हां, तर आणि ह्यांची बेरीज पण किती होईल मग?
8.
8च. तर बोला, बेरीज करा, 8च होईल. 1 2 3 4
2, 3, 4,
5 6 7 8.
6, 7, 8.
जर आपल्याला गुणाकार येत नसेल तर आपण काय करायची? याची बेरीज करायची.
बेरीज.
बेरीज केलं तरी टोटलमध्ये 8च येणार आहेत आणि गुणाकार केला तरी टोटलमध्ये किती येणार आहेत? एकूण 8च येणार आहे. How many counters do we take? तर किती घेतो? यामध्ये आपण कितीचा टेबल तयार करणार आहोत, पाढा तयार करणार आहोत?
4.
4चा, 4चा पाढा तयार करणार आहोत. म्हणून यामध्ये आपण किती किती घ्यायचे?
4.
4 4 असे लिहून घ्यायचे. त्यानंतर आपण किती वेळा घेणार आहोत? तर यामध्ये बघा, इथे एकदाच घेतलं आपण. हां, How many times? 1 times, 2 times, 3 times, 4 times, 5 times, 6 times, 7 times, 8 times, 9 times and 10 times. म्हणून आपण इथे how many times, तर इथे आपण 1 2 3 4 असं 10 पर्यंत लिहून घेणार आहोत. 4 किती वेळा घेतलेले आहेत आपण?
3.
1 2 3, इथे 3 वेळा घेतलेले आहेत. हां, म्हणून इथे आपण how many times?
3.
3. हां, 4 3 टाइम्स लिहून घेतलेले आहेत. म्हणजे ह्याचा गुणाकार करायचा, मल्टिप्लिकेशन करायचा. किती येणार?
12.
12. 4 3 ज 12 किंवा 4 त्रिकम 12.
12. 12.
असे. त्याच पद्धतीने आपण 4 हे किती वेळा घेतलेले आहेत? 4. हां, 4 किती टाइम्स घेतलेले आहेत? How many times? तर 4 टाइम्स घेतलेले आहेत. 4 4 ज 16.
16.
आणि इथे काउंटर्स किती असणार आहेत? 16च असणार आहेत, असणार आहेत ना? इथे किती असणार आहेत?
20.
20. 20 काउंटर्स असणार आहेत. 1 2 3 4 5, 4 5 ज
20.
20. एकंदरीत काय करायचं आपण? किती घेतो? समजा 4 घेतो तर हे 4 4 4 या रकान्यात लिहून घ्यायचे. किती घेतो, किती वेळा घेतो, how many times? 1 2 3 4 5 6 7 8 9 10 इथे लिहून घ्यायचं. या दोन्हीचा गुणाकार करून एकूणमध्ये लिहून घ्यायचं. एकूणमध्ये येणारं उत्तर म्हणजेच काय, ऑटोमॅटिक आपला पाढा तयार झाला. पण आपल्याला गुणाकार येत नाही. गुणाकार येत नाही तर आपण काय करायचं मग? हे जे काउंटर्स मांडलेले आहेत याची काय करायची आपण? बेरीज करायची, ॲडिशन करायची. याची ॲडिशन जरी केलं तरी एकूणमध्ये तेवढंच येणार आहे आणि आपला पाढा तयार होणार आहे. जर तुमच्याकडे घरी असे काउंटर्स नसतील तर याऐवजी तुम्ही काड्या, खडे किंवा आपलं घरगुती धान्य वगैरे इत्यादीचा वापर करून पण आपण हे पाढा कसा तयार करावा हे शिकू शकतो.
4 1 जा 4, 4 2 जा 8, 4 3 जा 12, 4 4 जा 16, 4 5 जा 20, 4 6 जा 24, 4 7 जा 28, 4 8 जा 32, 4 9 जा 36, 4 10 जा 40.
चला चारचा पाढा म्हणा.
4 1 4, 4 2 8, 4 त्रिकम 12, 4 चौक 16, 4 पंचे 20, 4 सक 24, 4 सत्त 28, 4 आठ 32, 4 नवे 36, 4 दहा 40.
पाढा काउंट करायचा आहे. बोला.
5 1 जा 5, 5 2 जा 10, 5 3 जा 15, 5 4 जा 20, 5 5 जा 25, 5 6 जा 30, 5 7 जा 35, 5 8 जा 40, 5 9 जा 45, 5 10 जा 50. 5 एके 5, 5 2 10, 5 3 15, 5 चौक 20, 5 5 25, 5 6 30, 5 7 35, 5 8 40, 5 9 45, 5 10 50.